श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पवित्र असा मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिला मार्गशीर्षचे गुरुवार देखील करतात, तसेच गुरुचरित्र पारायण देखील या महिन्यामध्ये केले जाते. या महिन्यामध्ये सव्वीस डिसेंबरला दत्त जयंती देखील आहे, त्यामुळे हा महिना अत्यंत महत्त्वाचा आहे. तर या महिन्यामध्ये आपल्याला एका झाडाला स्पर्श करायचा आहे, ज्यामुळे आपले दारिद्र्य, गरिबी, अडचणी, अडथळे हे नक्कीच नष्ट होतील. ज्या झाडामध्ये देवतेचा वास आहे असे झाड त्याला आपल्याला स्पर्श करायचा आहे. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजेच मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सवाशीण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर्य मिळावे अशी प्रार्थना देखील केली जाते. या व्रताच्या दिवशी महिला हे उपवास करत असतात, तसेच घट स्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर शेवटच्या गुरुवारी उद्यापन देखील केले जाते. याचे देखील काही नियम आहे. तसेच भरपूर महिलांना, पुरुषांना पूजा करणे शक्य होत नाही, सेवा करणे शक्य होत नाही, अगदी गुरुचरित्र पारायण करणे देखील शक्य होत नाही, कारण त्याचे नियम असतात, अटी असतात, त्या नियम पाळणे शक्य होत नाही. तसेच ज्यांना महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करणे देखील शक्य होत नाही त्यांनी या झाडाची पूजा नक्की करावी. आणि ज्या महिला हे व्रत करत असतात तसेच गुरुचरित्र पारायण करत असतात त्यांनी देखील या झाडाची पूजा जरूर करावी. तसेच या झाडांना स्पर्श केला तरी आपल्याला पुण्यफळ मिळत असते, माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन देखील केलं जातं. अनेक महिला या आनंदाने आणि उत्साहाने हे व्रत करत असतात. हे व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदत असते. तसेच आपल्या ज्या काही इच्छा आहे त्या देखील पूर्ण होत असतात. अनेक महिला पाच वर्ष हे व्रत करत असतात, तर काही महिला प्रत्येक वर्षी हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असतात. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करायला जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे आणि व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. तसेच व्रताचे उद्यापन करायच्या दिवशी आपण सात महिलांना आणि सात कुमारिकांना घरी बोलून आणावे आणि महालक्ष्मीचे स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे. मनोभावे नमस्कार करून नंतर पूजा, आरती, कहाणी करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी व्रत कथा पोथीची एक प्रत प्रत्येकाला द्यावी. पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू वाहावे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. सायंकाळी गायीची पूजा करून गोग्रास द्यावा. व्रत करणाऱ्याने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे अत्यंत आवश्यक आहे. गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावी.
सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न देखील राहावे. काही कारणामुळे गुरुवारी पूजा आरती कहाणी करणे शक्य नसेल तर दुसऱ्याकडून करवून घ्यावी, मात्र उपवास स्वतः करावा. तसेच या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू नये. तसेच शुभ रंगाचे तुम्ही वस्त्र परिधान करू शकता. मग लाल, नारंगी किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. पण जेव्हा आपण एखादी पूजा करत असतो तेव्हा आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करत नाही, त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू नका. तसेच दिवसभर उपवास केल्यानंतर संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे. नंतर कुटुंबियांसमवेत मिष्टान्न भोजन करावे. हे झाले गुरुवारचे व्रत कसे करायचे. तर अशी कोणती झाडे आहेत त्यांची पूजा केल्याने किंवा स्पर्श केल्याने गरिबी दूर होते ते बघू. भगवान विष्णूंच्या पूजेसाठी गुरुवारचा दिवस खूप खास महत्त्वाचा आहे असे म्हणतात. भगवान विष्णूंची खऱ्या मनाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. हिंदू धर्मग्रंथानुसार गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती तर मिळतेच. जगाचे रक्षण करणाऱ्या भगवान विष्णूंच्या भक्तांनी गुरुवारपर्यंत भगवान विष्णूंची योग्य प्रकारे पूजा करून उपाय केल्यास त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या ही देखील येत नाही. भगवान विष्णूंची पूजा केल्याने बृहस्पती ग्रह देखील शांत होतो, ज्यामुळे व्यक्तीच्या वैवाहिक जीवनातील अडथळे देखील दूर होतात. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये दोन झाडांचे विशेष महत्त्व मानले जाते. या झाडांची पूजा केल्याने तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा ही प्राप्त होत असते, ज्यामुळे घरात समृद्धी देखील येत असते. तर ती दोन झाडे कोणती आहेत, त्यांची पूजा केल्याने लग्न आणि धनाशी संबंधित ज्या काही समस्या आहेत त्या देखील लवकर दूर होतात. तसेच या गुरुवारच्या दिवशी भगवान बृहस्पतीला गूळ अर्पण केल्याने बृहस्पती, सूर्य आणि मंगळ देखील सकारात्मक प्रभाव देत असतात. त्यामुळे कोणत्याही कामाला सुरुवात करायची असेल तर ती गुरुवारपासून करावी, म्हणजे त्या कामामध्ये कोणतेही अडथळे अडचणी हे येत नाही. जर तुम्हाला एखादा नवीन व्यवसाय टाकायचा असेल तर त्याची सुरुवात देखील गुरुवारपासून करावी, तुमचा व्यवसाय देखील व्यवस्थितरित्या चालेल. हिंदू धर्मात केळीच्या झाडाला देववृक्षाचे स्थान दिले आहे. भगवान विष्णूंच्या पूजेतही या झाडाची विशेष पूजा केली जाते. भगवान सत्यनारायणाच्या कथेत केळीच्या पानांचा वापर केला जातो. केळीपासून ते मूळ, देठ आणि पानांपर्यंत सर्व काही धार्मिक कार्यामध्ये वापरले जाते. केळीच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात, त्यामुळे जीवनात यश आणि आनंद देखील मिळतो. मार्गशीर्ष गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्याने व्यक्तीचा बृहस्पती ग्रह हा देखील बलवान होतो, ज्यामुळे वैवाहिक जीवनातील अडथळे देखील दूर होतात. ज्या लोकांना विवाहासंबंधी समस्या येत असतील तर त्यांनी केळीच्या झाडाजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावावा, तसेच केळीच्या झाडाला पाणी देखील द्यावे. यासोबतच केळीच्या झाडाची पूजा केल्याने तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी येत असतात त्या पूर्णतः दूर होतात. तसेच आपण केळीच्या झाडाची पूजा ही आवर्जून करावी. तुळशीच्या रोपाला हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय मानले जाते.
तुळशी भगवान विष्णूला प्रिय आहे म्हणून त्याला हरिवल्लभ असेही म्हणतात. तुळशीशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. ज्या घरात रोज दिवा लावून तुळशीची पूजा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी नेहमी वास करते. तुळशीजींची पूजा केल्याने घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. मार्गशीर्ष गुरुवारी तुळशीची पूजा केल्याने धनासंबंधित समस्या देखील दूर होत असतात. घरात लक्ष्मी सदैव वास करते. या दिवशी एकदा तरी तुळशीला नक्की स्पर्श हा आवर्जून करावा. तुळशीच्या रूपामध्ये लक्ष्मीचा सहवास असल्याचे मानले जाते. तसेच सकाळी माता तुळशीला जल अर्पण केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावरती राहते. यामुळे तुमची आर्थिक भरभराट देखील होते आणि तुमच्या हातात पैसा देखील येत असतो. त्यामुळे गुरुवारचे काही उपाय केले तर तुमचे नशीब हे नक्की चमकून जाईल. हिंदू धर्मानुसार भगवान विष्णूंची पूजा तुळशी मातेशिवाय अपूर्ण आहे. जोपर्यंत तुळशी भगवान विष्णूंना अर्पण केली जात नाही तोपर्यंत पूजा अपूर्ण मानली जाते. तसेच संध्याकाळी आपण तुळशीच्या रोपाजवळ शुद्ध तुपाचा दिवा देखील जरूर लावावा. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदते. मग हा दिवा कसा लावायचा, तर दिवा लावताना आपण कणकेचा किंवा मातीचा दिवा घेतला तरी पण चालेल. पहिल्यांदा आपण एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यानंतर आपण दिवा ठेवायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावू शकता किंवा जर तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी पण चालेल. आपल्याला त्या दिव्यामध्ये दोन कापराच्या वड्या या आवर्जून टाकायच्या आहेत. तसेच चिमूटभर हळद देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकावी. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे आपण हळद टाकायला विसरायचं नाही. तसेच आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी तुळशी मातेला कच्चे दूध आणि हळद आवर्जून अर्पण करायची आहे. यामुळे काय होते तर आपली जी काही आर्थिक टंचाई आहे ती देखील दूर होत असते. तसेच घरामध्ये पैसा येण्यास सुरुवात देखील होते. त्यामुळे तुम्ही प्रत्येक गुरुवारी कच्चे दूध आणि हळद ही तुळशी मातेला आवर्जून अर्पण करावी. याचा प्रभाव तुम्हाला लवकरच दिसून येईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.